आदिवासी जय शबरी माता. आपली संस्था शबरी माता आदिवासी कल्याणकारी संस्थेच्या माध्यमातून लवकरच आपण दिल्ली येथे उपोषण करणार आहोत. आपले संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दीपक भाऊ बर्डे यांच्या नेतृत्वाखाली आपण तेथे उपोषण करत आहोत. का गेल्या 75 वर्षापासून आदिवासी समाजाने वन जमीन, गायरान जमीन, गावरान गावठाण, इतर काही ज्या जमिनी शासकीय जमीन अतिक्रमण करून जमीन कसत आहे व राहण्यासाठी पण तिकडं राहत आहे. पण गाव लेवलला सरपंच, तलाठी, ग्रामसेवक, तहसील यांनी आपल्याला, कलेक्टर यांनी आपल्याला शासनाच्या नियमानुसार ते शासन निर्णयानुसार अंमलबजावणी केली, पण त्याचा पुरेपूर असा अंमलबजावणी करून त्यांना ते नावं करण्याचा, वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. तर हे आपल्या सर्व आदिवासी बांधवांना एकच विनंती की तुम्ही तुमचे जे अर्ज असतील, काही डॉक्युमेंट असतील, कागदपत्र असतील, तुम्ही अर्ज केले असतील, ते सर्व आमच्या संस्थेला कॉन्टॅक्ट करायचं आहे. तर मी या संस्थेचा संस्थापक सचिव म्हणून शरद भाऊ पवार. तर माझा मोबाईल नंबर 8956820814. परत एकदा सांगतो, 8956820814 हा नंबर आहे. या नंबरवरती नाशिक जिल्ह्यातील जेवढे आपले आदिवासी बांधव असं त्यांच्या घरापर्यंत घरकुलासाठी जागा नाही, ते वंचित राहत आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा अशी विनंती आहे. लवकरच आम्ही त्यांचे कागदपत्र घेऊन दिल्ली येथे माननीय द्रौपदी मुर्मू यांच्याशी भेट घेऊन त्याची चर्चा करणार आहोत. का गेल्या हे भारत सरकार, महाराष्ट्र शासन शासन निर्णय काढत आहे, मग ते फक्त कागदपत्रीच का, त्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे, यासाठी आम्ही लढा देतोय. तर सर्वांनी या व्हिडिओचा पुरेपूर फायदा घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. जय आदिवासी, जय शबरी माता, जय एकलव्य.